राज्य safai कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग सतीश डागोर यांनी pune महानगरपालिकेला भेट दिली. यावेळी अखिल भारतीय safai मजदूर काँग्रेस या संघटनेच्या वतीने त्यांचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. यावेळी डागोर यांना पुणेरी पगडी, शाल, पुष्पगुच्छ, विठ्ठल रखुमाई यांचे स्मृतिचिन्ह आणि वाल्मिकी ऋषी यांची प्रतिमा भेट देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
safai मजदूर काँग्रेस pune महानगरपालिका युनियन सतीश डागोर साहेब यांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
महाराज की जय, छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम.
इधर ला, इधर ला. मूर्ती दे.
तुम्ही इथं समोर समोर या, समोर या सर. आता इकडे पहा, इकडे इकडे या इकडे इकडे सर.
सर, इधर सर.
जगद्गुरु की
थोडं बाजूला.
सतीश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सतीश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
यावेळी अखिल भारतीय safai मजदूर काँग्रेस संघटनेच्या वतीने safai कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. यामध्ये मुख्यतः 442 विविध कर्मचाऱ्यांना महानगरपालिकेमध्ये कामावर घेण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. राज्य safai कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष यांनी सांगितले, राज्य safai कर्मचारी आयोग safai मजुरांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहे. तसेच अखिल भारतीय safai मजदूर काँग्रेस या संघटनेच्या सर्व मागण्या सोडवणार असल्याचे डागोर यांनी महानगरपालिका आयुक्त राजेंद्र भोसले यांना आश्वासन दिले. याप्रसंगी राष्ट्रीय प्रमुख महामंत्री डॉक्टर सुधाकर पणीकर, अखिल भारतीय safai मजदूर काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष सतीश लालबिगे, MSG फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष परवीन लालबिगे, ॲडव्होकेट कबीर विवाल, दलित मित्र नरोत्तम चव्हाण, कविराज संगलिया, pune शहराध्यक्ष नरेश जाधव, प्रदेश सचिव रवी भिंगानिया, महानगरपालिका तक्रार निवारण समितीचे उपाध्यक्ष प्रताप सोलंकी, सदस्य दीपक निनारिया, pune मनपा युनियन अध्यक्ष धर्मेंद्र सडेकर, pune मनपा युनियन उपाध्यक्ष ज्ञानेश्वर माने, pune मनपा युनियन मुख्य सचिव रवी बेंगळे, pune मनपा युनियनचे सचिव सूर्यकांत यादव, pune मनपा युनियनचे कार्याध्यक्ष गणेश लालबिगे, तेजस्विनी साडेकर, सहसचिव बाबा गोणेवार आदी यावेळी उपस्थित होते. MoShi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.